Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटांवर जाणार. सांगली महानगरपालिका क्षेत्रासह मिरज, वाळवा, शिराळा आणि पलूस तालुक्यातील शाळांना दोन दिवस सुट्टी जाहीर. सांगलीत उद्या पाणी पातळी चाळीस फुटांवर जाणार असल्याने शाळांना सुट्टी.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
साताऱ्याच्या कोयना धरणातून आणि सांगलीच्या चांदोली धरणातून विसर्ग वाढवल्याने कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सांगलीत पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. वारणा नदीला पूर आल्याने शिराळा तालुक्यातील अनेक गावात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. तसेच कोयना धरणातून विसर्ग वाढवल्याने कृष्णेची पातळी चाळीस फुटावर जाणार आहे. त्यामुळे सांगली शहरात पाणी शिरण्यास सुरुवात होईल. त्यामुळे सांगली महानगरपालिका क्षेत्रासह मिरज, वाळवा, शिराळा आणि पलूस तालुक्यातील शाळांना जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवस सुट्टी जाहीर केली आहे.
प्रशासन येणाऱ्या महापुराला सामना करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तयारी आहे. मी सर्व नागरिकांना या निमित्ताने सांगू इच्छितो की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सर्व ऑफिशियल वेबसाईटवरची माहिती घेऊन तुम्ही तयारीत राहा. दुसरं असं आहे की महानगरपालिका, तहसीलदार कार्यालय, इरिगेशन विभाग, एन डी आर एफ आणि त्याचबरोबर पोलीस विभाग आणि आरोग्य विभाग या सर्वांमार्फत आपल्याला वेळोवेळी मदत देण्यात येईल. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की शासन हे जनतेबरोबर आहे, लोकांबरोबर आहे. काल माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आपल्या व्यस्त कार्य कार्यभारातून सुद्धा जवळजवळ दीड तास आपत्ती व्यवस्थापनाबाबत आढावाही घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सांगतो की प्रशासन जनतेबरोबर आहे, आम्ही आपल्याबरोबरच आहोत. आपणही आम्हाला सहकार्य करावे, आम्ही आपल्याला पूर्णपणे सहकार्य करू आणि सेवेसाठी प्रशासन तयार आहे.
तसेच पलूस कडेगावचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी नदीकाठच्या जनतेला सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन करून प्रशासन सज्ज आहे, तसेच आम्ही सर्व प्रशासनाच्या देखील संपर्कात आहोत, कोणीही काळजी करू नये असं म्हटलंय.
नमस्कार. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे आणि कोयनेमधून साधारण एकोणनव्वद हजार क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना नागरिकांना मला विनंती करायची आहे की आपण अलर्ट राहिलं पाहिजे, कारण पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज रात्रभर पाऊस जर असाच सुरू राहिला तर साधारण एक लाख एक लाख दहा हजार क्युसेक्सपर्यंत पाणी सोडलं जाईल कोयना धरणातून आणि तिकडं चांदोलीतून सुद्धा विसर्ग वाढवण्याचा वा वाढवायचं सुरू आहे. तर चांदोलीचं पाणी आणि कोयनेचं पाणी वाढलं तर ऑटोमॅटिक कृष्णेला फूग येते. त्यामुळं आपल्याकडच्या नदीकाठची जी गावं आहेत कृष्णाकाठची, तिथं गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे. प्रशासन सतर्क आहे, संपर्कात आहे, परंतु आपण सगळ्या जनतेनं अलर्ट राहिलं पाहिजे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, घाबरण्याचं काही कारण नाही. प्रशासनानं आपली सगळी व्यवस्था केलेली आहे, प्रशासन अलर्ट मोडमध्ये आहे. आणि मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्याला भविष्यात हालचाल करावी लागणार आहे हे गृहीत धरून आपण अलर्ट राहू.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.